सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क त्र्याण्णव बहात्तर शून्य बारा शून्य चव्वेचाळीस.
मी प्रसाद गुंजाळची आई बोलते. तर कालचा जो आपल्या संगमनेरमध्ये अनर्थ घडलाय ना, तो घडणे मला माझ्या बुद्धीला ते माझा जरी मुलगा असला ते मला मान्यच नाहीये. ही गोष्ट घडलायलाच नको पाहिजे होती. पण हे घडण्यामागे एक हेतू आहे, त्याचा हेतूचा विचार घेऊ मला आई म्हणून मला तो विचारणंच भाग आहे. हे कशामुळं झालं बुवा असं, हे प्रसादनी असे एक अनर्थ ह्यो कशामुळं घडला? तर माझा मुलगा शेअर मार्केटचं करत असताना अमोल खताळ यांच्याशी चांगले नातेसंबंध होते. शेअर मार्केटचं करतोय माझा मुलगा, तर त्यांचं ते देवाणघेवाण वगैरे सगळं व्यवस्थित चालू होतं. तर नंतर मग थोडंसं त्यांचं काहीतरी खटके उडाले आणि त्यांचे चेकद्वारे सगळे म्हणजे कारभार व्यवस्थित चालले होते. तर मग कोरे चेक देणं, त्याच्या सह्या घेणं, हे सगळे त्यांनी करून घेतलं त्याच्याकडून. जोपर्यंत त्याचे सगळे त्याच्याकडून भेटत होतं तोपर्यंत प्रसाद हा खूप मुलगा चांगला आहे. आणि हे मग याला त्यांनी हे राजकीय लोकांनी हे राजकीय स्वरूप दिलं नाही पाहिजे ह्या गोष्टीला. ह्यो खाजगी विषय, हे राजकारण अजिबात आलंच नाही पाहिजे. राजकारण जर आलं तर माझ्या मुलगा मुलाला न्याय भेटणार नाही. तर मला एक सांगायचं आहे का, हे इतका अनर्थ घडलाय की या मुलगा माझा एकदम म्हणजे डिप्रेशन जाण्याच्या वेळेत आलाय, आत्महत्या करू राहिला. मी त्याला त्याच्यातून सावरते. तर मी त्याला जमीन दिली एक एकर नावावर करून, त्यांनी ती जमीन विकून त्यांचं पूर्ण केले. आणि पूर्ण करून हे खताळ, अमोल खताळ यांचे दोघांचे इतके संबंध चांगले, ते डायरेक्ट छोटा भाऊ म्हणून मानायचे प्रसादला. आणि एवढं म्हणजे एवढं बी त्याच्या घडून सुद्धा तो प्रसाद म्हणजे सगळं त्यांना अमोल खताळशी हे आधी त्यांनी हे करून बघितलं की का आपण हे सोल्युशन काढू याच्यातून. पण ते अमोल खताळ डायरेक्ट बोलले का गल्लीतले भांडणं हे गल्लीतच भेटले मिटले पाहिजे ना, आता माझ्यापर्यंत आणू नको. आणि हे कधी झालं, हे त्यांचे रिलेक्शन कधी होते आपले अमोल खताळ ज्या पदावर आता त्यांची सत्ता आहे ना, तर ते आधीच त्यांचे हे होतं, सत्ता नसतानाच रिलेक्शन आहे त्यांचे. तर आता हे अमोल भाऊ सत्तेवर आले आणि मग त्यांनी आधीच हे मुलाची काय हे त्यांनी ते नीट सरळ करून द्यायला पाहिजे ना, त्यांनी अजिबात सरळ नाही केलं. आणि मग हे त्यांनी हे अनर्थ घडलाच नव्हता पाहिजे, पण हे घडून गेला ना, मग हे त्याला शेवटचं टोक उचलावं लागलं. तर मग आता याला न्याय भेटाय भेटलाच पाहिजे ही माझी विनंती. आणि हे मला सिद्ध करायला माझ्याकडे पूर्ण हे तर पुरावे, हे पुरावे दाखवणार आहे मी, सगळे सिद्ध करूनच दाखवणार आहे यांना. आणि याला राजकीय स्वरूप अजिबात दिलं नाही पाहिजे. मला न्यायच, माझ्या मुलाला न्यायच भेटला पाहिजे. मला या मुलाला मला बाहेरच काढायचं याच्यातून, न्याय मला भेटलाच पाहिजे. तर हे अमोल खताळांच्या कार्यालयाला प्रसाद असे दहा चक्रा मारल्या, पण हे अमोलनी खताळ यांनी हे सोल्युशनच काढलं नाही याच्यावर. आणि हे बाकीचे आपले रा राजकीय नेते विखे भाऊ, राधाकृष्ण विखे, थोरात साहेब, सगळ्या कार्यालयांना तो भेट देऊन आला, परंतु कोणी त्याला साथच दिली नाही. तर मग ह्या गोष्टीला हे सगळे दोषी हे लोक जे साथ देऊ नाही राहिले हे आपले जाणकार लोक, तर मग मला याच्या दोषी ठरवायचे हे लोकांना. आणि तर मग याला न्याय मिळण्यासाठी मा माझ्याकडे सगळे कागदपत्रे पत्र आहे, तर मग याला न्याय भेटलाच पाहिजे. माझ्या मुलाला न्याय हा भेटण्याची फार अत्यंत गरज आहे. मला तुम्हाला हात जोडून विनंती करते, माझ्या मुलाला न्याय भेटलाच पाहिजे.
दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क पंच्याण्णव अठरा नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी पासष्ट, चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी, शून्य शून्य शहाऐंशी पंधरा ऐंशी पंचवीस शून्य शून्य सातशे त्रेचाळीस.